इन्स्टंट लोनचं आमिष दाखवून मोठ्या प्रमाणात फसवणूक सुरू आहे.
भारतात दररोज 100 कोटींचा स्कॅम होतोय.
या स्कॅममध्ये आपल्या मोबाईलवरती टेक्स्ट मेसेज येतो किंवा व्हॉट्सअपद्वारे आपल्याला मेसेज केला जातो आणि आपल्याला पर्सनल लोन हवे आहे का विचारले जाते. त्या लिंकवरती आपण क्लिक केल्यानंतरनं आपण आपली माहिती भरतो. त्या ठिकाणी आपण त्यावेळी याची खात्री करत नाही की आपण आपली माहिती कुणाला देतोय आणि त्यानंतर काही दिवसानंतर आपल्याला कॉल येतो आणि आपल्याला लोन दिले जाईल असे सांगितले जाते. त्यासाठी आपल्याकडून डॉक्युमेंट्स घेतले जातात आणि लोनची प्रक्रिया सुरू केली जाते आणि काही काळानंतरनं ते आपल्याला सांगतात की आपल्या ॲप्लिकेशनमध्ये अशा अशा प्रकारची अडचण आलेली आहे आणि ती अडचण सॉल्व्ह करण्यासाठी आम्हाला काही पैसे लागतील आणि आपल्याकडून पैशाची मागणी केली जाते. लक्षात ठेवा मित्रांनो, कुठली अधिकृत RBI नोंदणीकृत बँक असेल किंवा पतसंस्था असेल, ही कधीही लोन मंजूर करताना कुठल्याही प्रकारची मोठ्या प्रमाणात रक्कम आपल्याला मागितली जात नाही. जर अशा प्रकारची रक्कम आपल्याला कोणी मागत असेल तर आपण समजून जायचं की हा आपल्यासोबत स्कॅम होत आहे किंवा आपली फसवणूक होत आहे. अशा व्यक्तीसोबत आपण तात्काळ संपर्क बंद केला पाहिजे आणि त्याची माहिती आम्हाला दिली पाहिजे. आपल्याला जर लोन हवे असेल तर नेहमी आपण अधिकृत बँक, पतसंस्था यांच्याकडेच लोनसाठी ॲप्लिकेशन करायला पाहिजे. रेट ऑफ इंटरेस्ट कमी आहे म्हणून कुठल्याही फसव्या व्यक्तीकडे किंवा संस्थेकडे आपण गेलं नाही पाहिजे. धन्यवाद.